बाबांनी चिकन आणले, बाबांनी चिकन आणले.
आता श्रावण चालू होणार आहे म्हणून म्हणलं मटन पार्टी करावी. मग सोपं आहे एकदम. मटणात फक्त हळद, मीठ आणि कोथमीर टाकली आणि कालवून घेतलं. आयुष्यात परपंचाला बायको जेवढा रंग आणते तेवढा ह्यो कांदा आणतो रंग मटणाला. कांद्याबरोबर नुसतं मांद परतून घेतलंय आणि वरनं बारक्या कुकर मध्ये पाऊन किलो मटण दाटी करायला लागलं. पण तरी म्या वरनं गालासभर पाणी वतून कोंडून घेतलं, तरी बाहेर याय बघायचंच. कुकरला तर पाक किटान चढलं मटण शिजस्तोर. बाई.
कसं झालंय?
एक नंबर झाले.
वाडप्याचं काम बबड्याने हातात घेतलंय आणि माझ्या ताटाला नळीच आली. बबड्या नुसता मला पीस पीस वाढत होता.
काय ही बीबी?
दोन.
काय आहे ही? नळी. नळी कशी खायची?
नाही. आधी खायची, दादा दोन खायची.
दाताने तोडून खायची हा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि एक लाईक करत जावा की राव. असं काय करताय?